नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे नऊ क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक नऊ हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.